सध्या मुलांच्या शाळेला सुट्ट्या पडल्या आहेत. समर व्हेकेशनमध्ये मुलांना एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीसाठी स्विमिंगसाठी पाठवण्याचा अनेक पालकांचा कल असतो. पण जरा थांबा, ही बातमी पहा, कारण तुम्ही जर Vasai-Virar शहरात राहताय आणि महानगरपालिकेच्या जलतरण तलावात मुलांना पोहण्यासाठी पाठवताय, मग ही बातमी तुमची झोप उडवणारी ठरणार आहे. कारण मुलं सुरक्षित नसल्याचं भयंकर वास्तव पुन्हा एकदा उजेडात आलंय. एका 8 वर्षीय बालकाचा जलतरण तलावात पोहताना मृत्यू झालाय. रविवार हा घातवार ठरल्यानं पालकवर्गात संतापाची लाट उसळली आहे. आई बाबा बाहेर वाट पाहत होते. swimming pool मध्ये चिमुरड्याचा मृतदेह तरंगत होता. ठेकेदारांच्या लापरवाहीनं केलं पालकांच्या काळजाचं पाणी. महानगरपालिकेचा जलतरण तलाव बनला मृत्यूचा तलाव. मुलाचा हकनाक बळी, ठेकेदारांवर गुन्हे दाखल. पोलिसांच्या ताब्यात असणारे हेच आहेत ते ठेकेदार बाळकृष्ण शर्मा, कर्मचारी राहुल ठोके, कैलास गुप्ता आणि तुफान दायगिरी अशी अटक आरोपींची नावं आहेत. रविवारी शाळेला सुट्टी असल्यानं वसंत नगरी इथे राहणारा एक 8 वर्षीय मुलगा युग संजीव लाडवा हा वसईच्या नवघर इथल्या Vasai-Virar शहर महानगरपालिकेच्या जलतरण तलावात सायंकाळच्या सुमारास आई वडिलांसोबत पोहण्यासाठी गेला होता. त्याच्या वडिलांनी पालिकेची 50 रुपये प्रवेश फी सुद्धा भरली. युग आत गेला तो बाहेर आलाच नाही, तो कायमचा या जगातूनच निघून गेला, ज्याने पालकांना आता दुःखानावर झालंय. swimming pool बंद करण्याची वेळ झाली तरी युग बाहेर न आल्यानं आई वडिलांनी swimming pool मध्ये जाऊन शोधाशोध सुरू केली. त्यावेळी swimming पूलच्या आत युगचा मृतदेह पाण्यावर तरंगताना त्यांनी पाहिला. केवळ तिथल्या सुरक्षा रक्षकांच्या निष्काळजीपणामुळेच युगचा मृत्यू झाल्याचा आरोप मयत मुलाच्या नातेवाईकांनी केलाय.
जब ये उनका जब चालू हुआ टाइमिंग उनका ख़त्म होने के बाद वो लोग अंदर गए तो लड़का नहीं था, तो बाकी सब लड़के बाहर आ गए थे। तो उनके बाद वो लड़का आया नहीं था उधर, तो उन्होंने ढूंढने का कोशिश किया तो वो लोग बोलते कि नहीं हम लोग का काम करने दो, आप मत बीच में पड़ो। तो ये वजह से मतलब वो लोग ढूंढने गए थे तो मिल नहीं रहा था, तो वो लोग सामने दिखा नहीं रहे कि लड़का इधर पड़ा हुआ है और पंपिंग कर रहे हैं वो लड़के को, फिर तो भी मिल नहीं रहा था लड़का। बाद में उनको मिला तो बाद में उनको कुछ बोला कि नहीं ट्रेनर तो यही था, वो था, ऐसा था, सब बहाने निकाल रहे थे लोग।
घटनेची माहिती मिळताच माणिकपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी मृतदेह ताब्यात घेत पोस्टमॉर्टमला रवाना केला. निष्काळजीपणा करणाऱ्या संबंधित ठेकेदार कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना बेड्या ठोकल्या. वसई न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलं, पण त्यांची जामिनावर सुटका झाली.
रात्री आम्ही गुन्हा 304 IPC 304 34 नुसार गुन्हा दाखल केला आणि त्यापैकी 2 आरोपी जे होते की जे त्यामध्ये बाळकृष्ण सत्यनारायण शर्मा हे जे त्याचे व्यवस्थापक होते त्यांना आणि राहुल सुभाष ढोके या दोघांना आम्ही काल रात्रीच अरेस्ट केलेला आहे आणि आज त्यांना रिमांडसाठी हजर करून पुढील तपास आमचे जे PSI Dhaygude साहेब आहेत ते करत आहेत.
या प्रकरणी आता शिवसेना आक्रमक झाली आहे. ठेकेदाराबरोबर जबाबदार अधिकाऱ्यांवरही गुन्हे दाखल करण्याची आयुक्तांकडे त्यांनी मागणी केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर माणिकपूर पोलिसांनी पालिकेचा तरण तलाव सील केलाय.
मुख्यत्वे करून त्या घटनेला जे जबाबदार असलेले तिथले ठेकेदार, तिथले महानगरपालिकेचे उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त यांना कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी शिवसेनेच्या वतीने आज आम्ही शिष्टमंडळाने आयुक्तांकडे मागणी केलेली आहे.
ठेकेदार आणि सुरक्षा गार्ड सोबत संबंधित अधिकारी दोषी असल्याचा आरोप नेते मंडळींनी केला आहे. सहाय्यक आयुक्तांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी होते. कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एका होतकरू मुलाचा हकनाक बळी गेल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. Vijay Gaikwad, TV9 Marathi, Vasai.